आठशे आठ.
मग ना अडीचशे रुपयापर्यंत असेल बघ ना, वीस पंचवीस.
कन्फर्म करने के आदत
त्याच्या पुढं काय चाललंय बघ ना.
चला, किती फ्लावर ये?
किती रे? अरे इधर, आठ आहे, आठ आठ आहे, आठ.
किती फ्लावर आहे हे? आठ आहे, आठ आहे, आठ आहे. हे दीडशे रुपये, एकशे पंचावन्न, दोनशे अकरा, दोनशे वीस, एक्कावन्न, बावन्न, साठ, एकसष्ट, दोनशे बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी.
साठ कर कर पच्चीस. अरे माले वाईट वाईट तू माड आजू शेठला. आजू शेठ वा- घ्या ना भारी. इकडे काय घेता माल? काय
अवधूत चार बाप बाईच्या.
दोनशे एक्क्याऐंशी रुपये फ्लावर.
माल घेता का जास्त का?
बिल रहा है, बिल डालता हूँ तुम्हारे बाद में.
चार चार हा, हा. झाली बारी, चालू झाली बारी झाली.
या किती आहे?
ये
चार आहे, चार आहे, चार आहे.
नाही नाही बाबा, घे बाबा.
हाँ, एकदम
हा हा नादच खुळा.
ठीक है, ठीक है, अच्छी लिया है.
मान दोनशे एकावन्न चल.
दोनशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये. बोलायचं कोणला? एकसष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, दोनशे सत्तर रुपये दे वय बोला.
हॅलो,
चला
दोनशे सत्तर रुपये फ्लावर.
रुपये, एक रुपया, अकरा रुपये, बारा रुपये, वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये कर बाप बाई सी बी ए बी.
इधर छोटा गया, इधर बड़ा ले.
दोनशे एकवीस रुपये फ्लावर.
चला चला या या या.
ये ग्यारह, ये ग्यारह.
एक ग्यारह, एक ग्यारह, एक ग्यारह, एक ग्यारह.
उसका बीच है, उसको कैसा चाचा कम दूं?
हाँ चलेगा भाई.
तेरा बीट है. एक वामन, एक पवन. एक वामन, एक पवन. किती राहिले खाली?
नऊ का टाकला मऊ.
नऊ बाकी, नऊ बाकी. हा, दोनशे रुपये, अकरा, एक्कावन्न, साठ, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
बाप नाही बघ ना.
मार्का कर त्याला मोती.
तीनशे रुपये सुपर फ्लावर.
चला, चल, चल, चल.
त्रेपन्न. चलो, फिफ्टी थ्री, फिफ्टी थ्री.
हा
दोनशे रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा,
ओके.
पंधरा, बावन्न, छप्पन, एकसष्ट,
एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी.
बहात्तर. काय करू डीजे? आता जवळ डीजेची बीट आहे तोवर मी बोललो बाबा.
वाटप नाही शेट, वक्कल टू वक्कल बीट चालू इथं. ब्याऐंशी रुपये, एकोणावीस बाकी.
हो, पल्ल्या भाईचं करंट आहे बाबा तिकडं.
एकोणीस
हा, दोनशे ब्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये मार्का सीबीएबी.
तर पंच्याऐंशी. पल्ल्या करंट चालू आहे बाबा.
तीनशे रुपये फ्लावर.
दोनशे एकवीस रुपये, तीन हिस्से कर रे. सीबीएबी डबल बी.
दोनशे एकवीस रुपये.
मला चालत नाही, सरकारी बोललो ना तुम्ही.
पंचवीस आहे रे बाळा.
पच्चीस पच्चीस. माले माले
देख के लो, देख के लो, देख के लो.
देख के लो, देख के लो.
दहा सुधीर कर रे.
किती राहिले खाली?
जाता ए बाईला कशी एकोणावीस रुपये बाकी बोलो बाजार.
साडे दोनशे अकरा.
दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये कर रे मार्का कर.
बावन्न, पासष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी.
दोनशे एक्क्याण्णव रुपये फ्लावर.
सीबी एबी बोला ना बाजारचे. शंभर, एकशे वीस, एकतीस, तीस, एकशे पस्तीस रुपये, वन थर्टी फाईव्ह.
अरे एकशे वीस बाबू व्हायचे. तीस.
एकशे पस्तीस रुपये कोबी.
हा, गव्हर्नमेंट काय?
अरे जान दो, काय साथ साथ में लेके जाने का आया था क्या साथ में?
अरे पण एवढ्या लोकांचे तर देणं बाकी नको का?
जान दो, लो, काय को देने का देने का नहीं.
बोलो ना चाचा. दोनशे बारा, सोळा, वीस, पच्चीस, एक्कावन्न,
बरं, एक वीस, तीस,
पड.
पचपन, एकसष्ट,
साठ,
हा.
पैसष्ट,
चाचा.
सत्तर.
एकाहत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये.
वड चाचा. चाचा वड. अरे घाबरता क्या? लेना.
मार्का कर त्याला समीर, मार्का कर मला.
दोनशे पंच्याहत्तर रुपये फ्लावर.
फ्लावर किती?
लवकर लवकर.
पुढे किती?
हे किती आहे? चार आहे. आणि सातशे तीन चव्हाण दोन दोन कर चल.
ये चार आहे. शंभर, एकशे वीस, दीडशे, एकशे एक्कावन्न रुपये. मार्का कर. सीबी दोन, ए बी दोन.
एकशे एकावन्न रुपये.
ये किती आहे?
माल हलका होता.
फोर्टी एट कसं आहे? काय धनू काय काय धनू
आठ कर रे पी आर के देख केलो.
धन्य.
अवधूत किती बाकी रे बाळा? सदतीस आहे. शंभर रुपये, एकशे वीस रुपये, तीस रुपये, एक्कावन्न, बावन्न, एकशे साठ, एकसष्ट, सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये.
साठ कर.
मार्का कर त्याला.
एकशे एकाहत्तर रुपये.
C B A B double B.
अरे चव्हाण बिवानला खाऊ द्या एखाद दिवशी.
ये दोन आहे. मार्का कर. एक पी आर कर, एकला मार्का डबल के कर. साठ रुपये, सत्तर रुपये,
साठ रुपये बदला.
एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, एकसष्ट, एकशे आणि एकसष्ट रुपये. मार्का कर त्याला समीर.
एकशे एकसष्ट रुपये.
तीन सर.
बोला शेठ, काय बा मांडू?
काय मारे दोनशे.
बाबा दोनशे.
हा मग.
दो सौ ग्यारह, बारह, पंद्रह, बीस, पच्चीस, तीस, दो सौ एक्कावन बाबाई डबल बी.
चलो.
दोनशे एकावन्न रुपये फ्लावर. कोबी.
ए भगवान, कोण रे ते? मोतीला किती?
वजन नाही ना.
किती आहेत कोबे या?
सतरा.
सतरा आहे, सतरा आहे.
मांडा ऐंशी रुपये चल.
शंभर, एक सौ ग्यारह, इक्कीस,
एक बारा.
हा.
बावीस, पच्चीस,
नाही मिक्स आहे.
दहा सात.
छब्बीस. अरे इसकी बीट है छब्बीस,
हा.
सत्तावीस कर ना.
सत्तावीस, तीस,
तीस कर चल.
दहा सात.
हा, हा.
एकशे तीस, दहा इकडं सात इकडं.
हा, हा.
एकशे तीस रुपये सुपर कोबी.